आदर्श पतसंस्था घोटाळा प्रकरणी लिलाव प्रक्रिया सुरू झालेली आहे. 2 मालमत्तांमधून 97 लाख रुपये मिळाले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या आदर्श पतसंस्थेमध्ये 202 कोटी रुपयांचा घोटाळा झाला. त्यामुळे अनेकांची जमापुंजी अडकली. ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळावे यासाठी प्रशासनाकडून पतसंस्थेच्या 18 मालमत्तांचा लिलाव केला जातोय. त्यापैकी 2 मालमत्तांची विक्री झाली असून त्यातून 97,47,000 रुपये मिळाले आहेत. प्रशासक समितीने आतापर्यंत 1 कोटी 12 लाखांची वसुली केली आहे. त्यानंतर संस्थेच्या मालकीच्या जिल्ह्यातील 18 मालमत्ता विक्रीसाठी काढण्यात आल्या. त्यापैकी सिल्लोड शहरातील 2 गाळे आणि शिवना येथील संस्थेच्या शाखेच्या इमारतीची विक्री झाली. आदर्श पतसंस्था घोटाळा प्रकरणी लिलाव प्रक्रिया पार पडली. 2 मालमत्तांमधून 97 लाख रुपये मिळाले. छत्रपती संभाजीनगरच्या आदर्श पतसंस्थेमध्ये 202 कोटी रुपयांचा घोटाळा झाला. त्यामुळे अनेकांची जमापुंजी इथे अडकली. ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळावे यासाठी प्रशासनाकडून पतसंस्थेच्या 18 मालमत्तांचा लिलाव केला जातोय. त्यापैकी 2 मालमत्तांची विक्री झाली आहे. त्यातून 97,47,000 रुपये मिळाले आहेत. प्रशासक समितीने आतापर्यंत 1 कोटी रुपयांची वसुली केली आहे. त्यानंतर संस्थेच्या मालकीच्या जिल्ह्यातील 18 मालमत्ता या विक्रीसाठी काढण्यात आल्या. सिल्लोड शहरामधले 2 गाळे आणि शिवना येथील संस्थेच्या शाखेच्या इमारतीची विक्री झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, आदर्श पतसंस्था घोटाळा प्रकरणी लिलाव प्रक्रिया सुरू झाली आहे. 2 मालमत्ता विकल्या गेल्या आहेत. अधिकची माहिती.
नक्कीच आम्ही जर बघितलं तर अनेक दिवसापासून जो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये गाजत असलेला आदर्श बँकेचा घोटाळा होता. 202 कोटीचा घोटाळा जो आहे तो उघडकीस आला होता आणि त्यानंतर जर बघितलं तर खातेदार जे आहे ते आर्थिक कोंडीमध्ये सापडलेले पाहायला मिळाले होते.
जी.
मात्र त्यानंतर सरकारने जे आहे ते बँकेची जी मालमत्ता आहे ती नाबीज करून आता जे ठेवीदार आहे त्यांचे पैसे देण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यावेळी जर बघितलं आता अद्यापही जर बघितलं तर आदर्श बँकेची जी मालमत्ता आहे त्याची जवळपास दोनदा आतापर्यंत विक्री करण्यात आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर दोन मालमत्ता ज्या आहे त्या विक्री झालेल्या आहे. यामध्ये 97 लाख रुपये जे आहे ते आदर्श दोन ठिकाणी मालमत्तेतून निघालेले आहे आणि ती ठेवी आहे ती आता खातेदारांना परत देण्यात येणार आहे. मात्र जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये 202 कोटीचा हा घोटाळा आहे आणि यामध्ये बघितलं तर अद्यापही आदर्श मालमत्ता आदर्श सहकार जी संस्था आहे त्याची मालमत्ता अद्यापही अनेक विक्रीपासून आहे आणि ती मालमत्ता विक्री झाल्यानंतर सर्व खातेदारांना याच्यातली रक्कम देण्यात येणार आहे. आणि त्यामुळे जर आता कुठे जरी बघितलं तर खातेदारांना कुठेतरी आता एक धैर्य मिळण्याचा प्रयत्न मिळवण्यात येत आहे.
अजून किती ठिकाणी मालमत्ता या आहेत आणि त्यांचा लिलाव होणार आहेत?
नक्की जर बघितलं तर जवळपास 10 ते 15 ठिकाणी जे आहे ती आदर्श पतसंस्थेची मालमत्ता आहे आणि यात जवळपास बघितलं तर अनेक वेळा जे आहे तो लिलाव देखील याचा काढण्यात आलेला आहे. मात्र लिलाव जी रक्कम काढण्यात आली ती रक्कम वेळेत म्हणजे मिळत भेटत नसल्याने जे आहे ते आता सरकारच्या वतीने 20% तिची रक्कम देखील कमी करण्यात आली होती. त्यानंतर आता फक्त 2च मालमत्तांना जे आहे ते ग्राहक भेटला आहे आणि ती मालमत्ता आता विक्री करण्यात आलेली आहे आणि आता उर्वरित रक्कम जी आहे खातेदारांना वाटप करण्यात येणार असल्याचे आश्वासन आता प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेले आहे.
जी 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 विजय, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुढच्या बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.